मिरजेत घर घेण्यासाठी दिलेले पैसे परत मागितले, मेव्हण्याकडून मारहाणीमुळं भंगार विक्रेत्याचं विषप्राशन. घर घेण्यासाठी दिलेले एकवीस लाख रुपये परत मागितल्यानं मिरजेत तानाजी शंकर गोसावी वय वर्ष पंचावन्न मिरज या भंगार विक्रेत्यास मेव्हण्यानं व त्याच्या नातेवाईकांनी मारहाण दमदाटी केली. यामुळे तानाजी गोसावी यांनी कीटकनाशक प्राशन केल्यानं त्यांना उपचारासाठी सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आले.
मिरजेत कृष्णाघाट रस्त्यावर भंगार व्यवसाय करणाऱ्या तानाजी गोसावी यांनी त्यांच्या पत्नीचा भाऊ कुमार गोसावी यास घर घेण्यासाठी दोन वर्षापूर्वी अर्जुन विठ्ठल कोळी राहणार शास्त्री चौक मिरज यांच्याकडून एकवीस लाख रुपये घेऊन कुमार यास चेकद्वारे दिले. हे पैसे परत मागितल्याच्या कारणावरून कुमार गोसावी, त्यांची पत्नी सुमन व मुलगा गोविंद गोसावी यांनी दिनांक पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता कोल्हापूर रोडवर तानाजी गोसावी यांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण केल्याची तक्रार आहे. याबाबत पोलिसात तक्रार दिल्याने कुमार याचा नातेवाईक जलाल गोसावी व उमेश गोसावी राहणार बेडकीहाळ तालुका चिकोडी यांनी तू कुमार गोसावी याच्याकडून पैसे मागू नकोस अशी फोनवरून धमकी दिली. यामुळे तानाजी गोसावी यांनी कीटकनाशक प्राशन केल्यानं त्यांना उपचारासाठी मिरज सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आलं. या घटनेनंतर कुमार गोसावी फरारी झालाय. याबाबत गांधी चौक पोलिसात कुमार भरत गोसावी वय चाळीस, सुमन कुमार गोसावी वय बत्तीस, गोविंद कुमार गोसावी वय एकोणीस, तिघे राहणार कोल्हापूर रोड मिरज यांच्या विरुद्ध महात्मा गांधी चौक पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.